जय भीम, जय महाराष्ट्र. काही भुरट्यावाला आता जिओचं सिम कार्ड महाग वाटलं, जिओचे रिचार्ज प्लॅन. ह्या तेच हरामखोर आहेत जे फुकट मिळाले म्हणून म्हणून जिओचे कार्ड घेतले होते. आता दोन रुपये महाग केलं तर लगेच बोंबा बोंब, चला बी एस एन एल घ्या. अरे हरामखोरानो, ज्याप्रमाणे खेड्यातल्या लोकांनी वडाप गाड्या आल्यानंतर एस टी बंद पाडली, एस टीला जायचं बंद करून त्या घरच्या टेम्पो टमटम ह्यातल्या भंगार गाड्याने गेले आणि एस टी बंद पाडली. त्याचप्रमाणे तुम्ही त्या फुकटच्या जिओच्या मागे लागून बी एस एन एल बंद पाडलं. आता घ्या मारून, पाचशे नाही हजार दोन हजार बी म्हटलं तर तुम्हाला तेच घ्यावं लागेल, कारण ही तुम्ही चुका केल्यात अगोदर. बी एस एन एलचं रेंज येत नाही, बी एस एन एलचं फलाना आहे, बी एस एनचं असतं आहे, सगळे बी एस एनचे कार्ड तुम्ही बंद केले आणि जिओचं फुकट खाल्लं तुम्ही. या अक्रत आता फुकट खाल्लेला तर भोगा हरामखोरानो. कशाला बोंबा मारताय आता, कशाला बी एस एनचं नाव घेताय? तुमच्यासारखे दलिंदर लोक आहेत म्हणून तर ही सगळं ह्या देशाला वाट लागली देशाची. चार दिवस चांगलं वाटलं, फुकट खायला मिळालं की तुम्ही गोही खाणार तुम्ही लोक. तो तुमच्या जिंदगीवर.